नमो नेत्र संजीवनी अभियानांतर्गत badlapur च्या व्हिजन फ्रेंड साकिब गोरे फाउंडेशन मार्फत Ambernath च्या छाया हॉस्पिटलमध्ये मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला Ambernath च्या नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त नमो नेत्र संजीवनी अभियान राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत व्हिजन फ्रेंड साकिब गोरे फाउंडेशन मार्फत 12 मतदारसंघात मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून 1 लाख लोकांना मोफत चष्म्यांचं वाटप केलं जाणार आहे. तसंच 10,000 लोकांवर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येईल, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते साकिब गोरे यांनी दिली आहे.
अभियान अंतर्गत आम्ही 12 मतदारसंघांमध्ये शिबिर घेत आहोत. आजचा हा 7वा शिबिर आहे Ambernath मतदारसंघ. उद्या काटेमानिवलीला आहे, परवा badlapur ला आहे आणि सोमवारी आपला भिवंडी ग्रामीणमध्ये आहे. आम्ही या 12 मतदारसंघांमध्ये 1 लाख चष्मे आणि 10,000 मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करणार आहोत. हे रांग बघा, लोकांना गरज आहे चष्म्याची. दृष्टी नाही तर सृष्टी नाही, या विचाराने आम्ही 34 वर्ष या आजाराला लढा देत आहोत. या 34 वर्षात आम्ही 27 लाख नागरिकांची नेत्र तपासणी केली, 18 लाख चष्मे दिले आणि 63,000 मोतीबिंदू शस्त्रक्रिया केले आहेत. सर्व मोफत आहेत. माझी कोणती NGO नाही आहे. एक भारतीय म्हणून माझा हा कर्तव्य आहे का माझ्यापेक्षा लोकांची सेवा झालीच पाहिजे.